Nanded वनविभागातील मांडवी वनपरिक्षेत्र अंतर्गत येत असलेल्या तीर्थक्षेत्र उनकेश्वर येथील पैनगंगा नदीच्या काठावर असलेल्या दुर्लक्षित भव्य नैसर्गिक शिवगुलाबी ब्रह्मकमळ तलावाला वनस्पती शास्त्रज्ञ यांनी नुकतीच भेट देऊन या तलावात वनस्पती जैवविविधता मोठ्या प्रमाणात असून जलीय वनस्पती या ठिकाणी भेटू शकतात असे वनस्पती शास्त्रज्ञ डॉक्टर श्रीनिवास रेड्डी एनगुवार यांनी सांगितले आहे. नैसर्गिक वनस्पती जैवविविधतेचा अभ्यास दौऱ्यादरम्यान वनस्पती शास्त्रज्ञ यांच्या शेवटच्या निरीक्षणास असे आढळून आले की निसर्गाच्या कुशीत असलेले पौराणिक शरभंग ऋषी आश्रमातील हेमाडपंथी शिवमंदिर असे पौराणिक महत्त्व असलेले तीर्थक्षेत्र उनकेश्वराच्या या पावनभूमीत पैनगंगा नदीच्या तीरावर जवळपास 250 एकर क्षेत्रफळ असलेल्या वन विभागाच्या हद्दीतील पूर्व पश्चिम दिशा असलेले भव्य शिवलिंगाच्या आकाराचे भारत आणि व्हिएतनाम या देशाचे असलेले राष्ट्रीय नैसर्गिक लाखो गुलाबी कमळ असलेले शिवब्रह्मकमळ तलाव हे दुर्लक्षित असून या तलावातील जलीय वनस्पतींपैकी गुलाबी कमळ हे मराठवाड्यात नवीन असू शकते असे त्यांच्या निदर्शनास आले असून यावर ते संशोधन करणार आहे. हे कमळ तलाव चराई क्षेत्र नसल्यामुळे आयुर्वेदिक वनस्पतींच्या जैवविविधतेने नटलेले असून या ठिकाणी नवीन जलीय वनस्पती भेटू शकतात. नैसर्गिक जैवविविधता असलेल्या या तलावाला आजपर्यंत एकाही वनस्पती शास्त्रज्ञांनी भेट दिली नाही. आम्ही या कमळ तलावाला भेट देण्याचा योग पहिल्यांदाच आला असून मन प्रसन्न झाले आहे. येथील नैसर्गिक वनौषधी, वनसंपदा यांचे संवर्धन आणि जतन व्हायला पाहिजे, तसेच पुढील संशोधनाची गरज असल्याचे मत यावेळी डॉक्टर श्रीनिवास रेड्डी यांनी व्यक्त केले. यावेळी देशोन्नती पत्रकार विनोद डवले, संतोष देशमुख, दिगंबर अगीरकर, नागोराव राठोड, संतोष निलगिरीवार आदी नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन जाधव, NTV news Marathi, Nanded.